अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे एकच साहेब, अरे एकच साहेब, अरे जय भीम, जय भीम, जय भीम.
या देशामध्ये एक फरार आणि ज्याला तडीपार केलेला आहे असा गृहमंत्री अमित शाह या देशावर आहे आणि या देशात अराजक माजलेला आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिटवण्यासाठी ही सगळी भाजप आणि आर एस एस ची मंडळी आता कामाला लागलेली आहेत. कोकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यांनी पाडला, कुणावर कारवाई झाली नाही आणि आता बाबासाहेबांच्या मागे लागलेले आहेत, संविधानाच्या मागे लागलेले आहेत. रोज संविधानाचा अपमान, रोज बाबासाहेबांचा अपमान आणि आता तर भर सभेमध्ये हा फरार, हा गुंड, हा मवाली असा अमित शहा बाबासाहेबांची अवहेलना करतोय आणि देशामधून एकच आवाज देतोय, आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. यांना आता यांच्या चुका या संविधानातच लोक दाखवून देतील. देश हा अठरा पगड जातींचा, सतरा भाषांचा आणि नाना विविध अशा संस्कृतीचा आहे. यांना एका रंगात सगळ्यांना करायचं आहे आणि त्यासाठी अडचण आहे ती बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं संविधान, आणि म्हणून त्या विरोधात आता ही मोहीम सुरू झालेली आहे. आमचा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो कार्यकर्ता होता त्याला त्यांनी जो एल एल बी करत होता त्याला पोलिसांनी ठेचून मारलेला आहे. ही ठेचून मारण्याची परंपरा यांनी आणली. यांनी बाबासाहेबांचा अवमान केलेला आहे. कुठल्याही पद्धतीने संविधानाची भाषा करेल, बाबासाहेबांची भाषा करेल, त्यांना तुडवण्याचं, त्यांना ठेचण्याचं काम ही मंडळी करत आहेत. काल काँग्रेसच्या मुंबई काँग्रेसच्या कार्यालयावर हल्ला केला आणि तिथे तोडफोड केली, महिलांची विटंबना केली, महिलांची अवहेलना केली, महिलांचा विनयभंग केला आणि आता जो जो माणूस एक एकट्याला गाठून हे आता मारण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. आणि म्हणून या देशातल्या संविधानवादी, या देशातल्या सर्व आंबेडकरवादी आणि या देशातल्या लोकशाहीवाद्यांनी एकत्र येऊन याचा मुकाबला करायला पाहिजे. No R S S, no B J P, no Modi, no Shah अशा पद्धतीचं हे आंदोलन आपल्याला करावं लागणार आहे आणि या आंदोलनाचा हा भाग आज गोरेगावात सुरू झालेला आहे. गोरेगावात सर्व पक्ष, सर्व जाती, सर्व धर्माचे, सर्व संस्थांचे लोक आज एकत्र आले आणि त्यांनी इथे नारा दिला, बाबासाहेब आंबेडकर जय भीम.
आज या ठिकाणी आपण सर्व संविधान प्रेमी आपल्या बापाचा जो अपमान केला या तडीपाराने, त्याचा निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे परभणीमध्ये आपला भाऊ, कायद्याचा अभ्यासक शहीद सोमनाथ सूर्यवंशी याची जी निर्घृण हत्या झाली याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, जिजामाता सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, चंद्रशेखर आझाद, शहीद भगतसिंग, अशफाकुल्ला खान या सर्वांना अभिवादन करतो. ही नावं इथे का घेतली मी, की आपण बघितलं काल हे सत्ताधारी लोक गोळवलकर गुरुजी आणि हेडगेवार यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी गेले. माझा प्रश्न आहे, या भारतामध्ये या महामानवांनी, या महापुरुषांनी, या क्रांतिकारकांनी क्रांती केली आणि या गुरुजींनी फक्त जाती आणि धर्मामध्ये भेदभाव केला, परंतु आपले सत्ताधारी यांचा अपमान करतात आणि दुसरीकडे यांच्या समोर नतमस्तक होतात. मित्रांनो, गेल्या हप्त्यामध्ये संसदेमध्ये भारताच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष होत आहेत. या बदलापूरमध्ये आपल्या छोट्या माऊलीचा बलात्कार होतोय. या पुण्यामध्ये, या वरळीमध्ये सामान्य नागरिकांचा कार खाली ऍक्सिडेंट होतोय आणि आपले फडणवीस हे उन्मादपणे मुख्यमंत्री झाल्याचा गोषवारा घातायत. मित्रांनो, या दोन बाजू आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. एकीकडे संविधानाचा अपमान, जनतेचा अपमान, कार्यकर्त्यांची हत्या, संतोष देशमुख जो संविधानाने निवडून दिलेला सरपंच याची निर्घृण हत्या होते आणि एकीकडे मोहित कंबोज सारखे आपल्याला माहिती आहेत, आपण टीव्हीवर पाहिलं, या माणसाने फडणवीसांना उचलून धरलं. कोण हा कंबोज आहे? हा एक ब्लॅकमेलर आहे. याच्यावर गिरगाव पोलीस स्टेशनला आर्थिक गुन्ह्याखाली एफ आय आर झालेली आहे. मित्रांनो, या दोन प्रकारचे कायदे आम्हाला बापाने दिलेले नाहीयेत आणि म्हणून या ठिकाणी मी सर्वप्रथम बुद्धभूषण शिंदे, भाकर फाउंडेशनचे दीपक सोनावणे या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की आपण ज्याप्रमाणे परवा माननीय सहाय्यक आयुक्तांना एक निवेदन दिलं, आम्ही संविधान प्रेमी गोरेगावकरच्या वतीने, त्याचप्रमाणे आजचा निषेध कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय आणि या कार्यक्रमामध्ये सत्ताधारीचे देखील काही लोक या ठिकाणी आलेले आहेत. मला आनंद वाटतोय की त्यांनी बापाला विसरले नाहीयेत, बापाला अभिवादन करण्यासाठी ते इथे आलेले आहेत. मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, आपण आपल्या घरामध्ये बापाला बाबा म्हणतो, डॅडी म्हणतो, पण हा तर आपला सर्वांचा बाप आहे, त्याचा आपण अपमान करू शकत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी शेलार भाऊने सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळात आपण सर्वांनी जात, धर्म, विचारधारा वाद विसरून या बापासाठी, या संविधानासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने, श्रावस्ती बुद्ध सांस्कृतिक केंद्र समितीच्या वतीने, सम्यक प्रतिष्ठानच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. इन्कलाब जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज या ठिकाणी गोरेगावमध्ये आपण सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व भाषिक, सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी अमित शहाने जे वक्तव्य केलं सदनामध्ये त्याचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. ज्या महामानवाने आपल्याला सर्वांना संविधान रूपी जो ग्रंथ दिला, ज्या ग्रंथाचं संविधानाचं लिखाण ज्यांच्या हातून घडलं, अशा महामानवाचा अपमान जर का त्यांच्या संविधानामुळे स्थापित झालेल्या संसद भवनामध्ये होत असेल तर ह्याच्यापेक्षा या भारत देशामध्ये अजून वाईट काय होणार आहे. कारण जर का हा संविधान ग्रंथ जर का आणि समान हक्क जर का बाबासाहेबांच्या लिखाणातलं या संविधान ग्रंथातला जर का या देशातल्या नागरिकाला मिळाला नसता तर कदाचित हे बीजेपी वाले जे उदो उदो करतायत तो त्यांचा चहावाला, चहा विकणारा एक सामान्य नागरिक कधीच या देशाचा पंतप्रधान झाला नसता. त्यामुळे निदान जनाची नाही तर निदान मनाची तरी लाज ठेवा. आणि ज्या संविधानाने आपल्याला पंतप्रधान बनवलेलं आहे त्या तुमच्या मंत्रिमंडळातला एक सन्माननीय सदस्य ज्या वेळेला तुमच्या समोर जर का बाबासाहेबांचा जर त्यांचा अपमान करत असेल तर मला असं वाटतं मोदीजींनी त्या गृहमंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे की नाही.
घेतला पाहिजे, घेतला पाहिजे.
त्यामुळे नुसतं ज्याने वक्तव्य केलं त्याचा निषेध नाही, तर हे वक्तव्य ज्याने उघड्या डोळ्याने बघितलं अशा पंतप्रधानांचा सुद्धा या ठिकाणी आपण निषेध केला पाहिजे असं मला वाटतंय.
धिक्कार असो नरेंद्र मोदी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नरेंद्र मोदी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह इस्तीफा दो, अरे तड़ीपार इस्तीफा दो.
त्यामुळे मला असं वाटतं हा निषेध हा एका दिवसापुरता मर्यादित न ठेवता जोपर्यंत अमित शाह राजीनामा देत नाहीत तोपर्यंत हा निषेध आपण चालू ठेवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
परभणीत झालेल्या हत्येच्या आणि संसदेत झालेल्या बाबासाहेबांच्या विचारांच्या हत्येचा निषेध करण्याकरता गोरेगावातील आंबेडकर चळवळीतील सगळेच सहकारी तसंच देशाच्या संविधानावर विश्वास ठेवणारे सगळेच गोरेगावकर आज या निषेध मोर्चामध्ये अमित शहा आणि भारतीय जनता पार्टीला केवळ एकच संदेश देऊ इच्छिता की ह्या देशात जन्मलेला प्रत्येक व्यक्ती आणि ह्या देशात जन्मना जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती हा बाबासाहेबांचा अनुयायी आहे, बाबासाहेबांचा सदैव ऋणी राहणार आहे. आणि म्हणून सत्तेचा माज असलेला या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या शीर्षक नेतृत्वाला आज ह्या निषेध मोर्चाच्या माध्यमातून केवळ इतकाच इशारा दिला जाणार आहे की जोपर्यंत बाबासाहेबांचा विचार ह्या देशातला प्रत्येक माणूस आणि विशेष करून ह्या मनुस्मृतीला मानणारा व्यक्ती हा जोपर्यंत बाबासाहेबांचा आदर करायला शिकणार नाही तोपर्यंत असा संघर्ष, असा निषेध आणि असाच आमचा निर्धार हा सदैव कायम राहणार आहे. आणि बाबासाहेबांचा अनुयायी हा जोपर्यंत बाबासाहेबांना च्या बद्दल अपशब्द बोलणाऱ्या व्यक्तींचा राजीनामा मिळत नाही तोपर्यंत हा निषेध आणि हा निर्धार हा आम्ही कायम ठेवणार आहोत. हेच या निषेध मोर्चाच्या माध्यमातून ह्या मनुस्मृतीला मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आमचा इशारा आहे. या सगळ्याच सहकाऱ्यांचं खूप खूप आभार आणि असाच हा निर्धार आपला सदैव कायम राहो हीच सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भीम.
सर्व भीम सैनिकांनी विनंती आहे, सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि या तडीपार भाजपाला त्याचा रस्ता दाखवायचा आहे सर्वांनी की बाबासाहेबांच्या बद्दल तुम्ही असे शब्द काढणारे व्यक्ती हे भारतातच राहिले नाही पाहिजेत. आज संविधानामुळे तुम्ही आज तिकडे बसलेले आहात, आज संविधानामुळे तुम्हाला ताकद मिळाली आहे. आज तुम्ही जे संसदेमध्ये बोलताय ते पण संविधानामुळे बोलतायत आणि ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. विसरलात तुम्ही बाबासाहेबांना आणि चुकीचे उद्गार काढताय तुम्ही आणि मोदी साहेब बघतायत त्यांना. या तडीपार गुंडाला आपण सर्वांनी इकडे भाजपला पण तडीपार करणं गरजेचं आहे. सर्व भीम सैनिकांना विनंती आहे की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये असे जे समाजावरती बोट ठेवणारी माणसं आहेत त्यांना त्यांचे बोट तोडल्याशिवाय राहिलं ना पाहिजे. आणि त्याच्यामध्ये हत्या करणारे आमचे पोलीस बांधव आहेत, त्यांना अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची शिक्षा झालेली नाही आहे. आपण सर्वांनी विनंती आहे की भीम सैनिकांना विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या सूर्यवंशीला न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहायला पाहिजे आणि जोपर्यंत अमित शाह राजीनामा देत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी असेच धरणे आंदोलन करत राहायला पाहिजे, हेच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
के पुलिस स्टेशन ले गए, बहुत मारा और वो पुलिस कोठरी में उनका मृत्यु हो गया. ये पुलिस जिस तरह से दलित कार्यकर्ताओं पर अत्याचार कर रही है, उसका हम निषेध करते हैं. उसी तरह जिस संविधान से संसद चलती है, वही संसद में गृह मंत्री अमित शाह अंबेडकर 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 करके अंबेडकर जी का अपमान करते हैं और कहते हैं कि जो अंबेडकर अंबेडकर करते हैं उनको स्वर्ग में भी जगह नहीं मिलेगी. हमें स्वर्ग और नर्क कुछ नहीं चाहिए, हमें इंसानियत चाहिए और ये इंसानियत के लिए हमारा ये आंदोलन है. हम ये अमित शाह जी का निषेध करते हैं. इस तरह के वक्तव्य संसद में देना उचित बात नहीं है. भारत भारत के सभी संविधान प्रेमी इसका विरोध करते हैं. जय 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 भीम.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दोस्तो, आज गोरेगावातील सर्व संस्था, संघटना आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्ष या सगळ्या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. एक तडीपार माणूस या देशाचा गृहमंत्री आहे, ही या देशाच्या दृष्टीने शर्मेची गोष्ट आहे. शरम वाटते आम्हाला, या देशाचा एक तडीपार गुंड या देशाची गृह खातं सांभाळतोय आणि याचा आज देश भोगतोय. हा माणूस जेलमध्ये असायला पाहिजे, पण ही गुंडगिरी एवढी की लोया नावाच्या एका जजला याने ठार मारलं. कारण त्या जजने जर निर्णय दिला असता तर हा माणूस आता याला जन्मठेप झाली असती किंवा फाशी झाली असती. पण त्या जजला याने मारलं आणि या देशामध्ये पहिल्यांदा एका जजचा खून झाला आणि त्याला अजून न्याय मिळालेला नाही आहे. अशा पद्धतीने हा गृहमंत्री इथे आहे. याला कळलं नाही आपण काय बोलतोय. पण जेव्हा त्याने सांगितलं की आंबेडकर, सहा वेळा त्याने आंबेडकर आंबेडकर म्हटलं आणि ही फॅशन झाले म्हटलं. अरे बाबा, ही फॅशन नाही, आमची पॅशन आहे, पॅशन. आंबेडकर हे आमचं पॅशन आहे, हे आमचं जगणं आहे, आमचा श्वास आहे, आमचा ध्यास आहे, आम्ही खातो तो प्रत्येक घास आहे.
बाबासाहेब आंबेडकर हे आमचं जीवन आहे आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून याला आंबेडकर आंबेडकर हा प्रतिसादच ऐकू जाईल अशा पद्धतीने लोक सगळे रस्त्यावर उतरलेत. हे इतके बिथरलेत लोक. काल आमच्या मुंबईच्या काँग्रेस कार्यालयावर हल्ला केला पन्नास गुंडांनी आणि तिथल्या महिलांची विनयभंग केला, महिलांच्या साडीला हात घातला.
Shame, shame.
चार चार गुंडांनी त्या आमच्या एका महिला पदाधिकाऱ्याला खाली पाडून तिची साडी काढण्याचा प्रयत्न केला, तिचा हात पिरगळला आणि अशा पद्धतीने हे सगळे माजलेले आहेत. मित्रो, आपण संविधानवादी लोक आहोत, त्यामुळे आपली जबाबदारी आहे या पुढच्या काळामध्ये नो बीजेपी हा नारा घेऊन आपण घराघरात जायला पाहिजे, कारण हे गुंड माजलेले आहेत. तुम्ही बघितलं त्यांची गुंडगिरी एवढी गेली आहे की मराठी माणसांना ते घुसून मारतायत. हा माज कुठून आला? हा माज आला या अमित शाह सारख्या गुंडामुळे. या अमित शाह सारखा जो तडीपार माणूस हा सत्तेवर बसलेला आहे, त्याच्या हातामध्ये गृह खातं आहे आणि हे गृह खातं असल्याने हा माज वाढलेला आहे. यांचा माज सगळे मिळून आपण काढला पाहिजे. इथे पाईकराव आले, मला खूप बरं वाटलं, पाईकरावाने आपली भूमिका मांडली आणि हेच अपेक्षित आहे का आंबेडकर वाद्याकडनं. त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, सगळे आपले वाद, आपले सगळे जे मतभेद हे बाजूला सारून एकच बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी आपण उभं राहायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी आपण सगळे जमलेलो आहोत अमित शहाचं निषेध करण्यासाठी आणि मला एवढंच म्हणायचं आहे, या निमित्ताने आपण ज्या सगळे मांगाचे, महाराचे, चांभाराचे, कुंभाराचे, मराठ्याचे, वंजाराचे इथे सगळे आपण जमलेलो आहोत, एकच गोष्ट सांगायची आहे की आम्ही माजलेल्या मस्तावलेल्या जनावरांचं रक्त चिरून नर चिरून रक्त पिणारे अवलाद आमची आहे. डाळ भात खाणाऱ्यांनो, तुम्हाला आमच्यावर टक्कर घेणं परवडणार नाही आणि म्हणून तुमच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय ह्या संविधानाचं रक्षण पण आम्ही करून दाखवणार, तुम्हाला पण मातीत गाडल्याशिवाय आम्ही मरणार नाही, हे लक्षात ठेवा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.